मामा या, कशा बोलतोस?
मामा या या मामा.
मामाने काय आणलं बघू, कुठे आहे खाऊ दाखव. हा शिवचा आलेला आहे मामा.
पापड आणले, पापड.
कोण आलाय?
पापड आणले पिल्लू, पापड.
मामाला विचारलं मामी कुठे?
घरी आहे, घरी मामी.
ओके बोल, ओके.
पापड आणले, पापड.
तू खाणार पापड? <laughs>
थांब देतो, थांब देतो, थांब.
या इकडे आणतायत बाबा. बाबा म्हणते मामा आणतायत मामा. या मामा आणतोय पापू. काय खायचं तुला? कशाला खायचं पापू? ये इकडे. तू मामाला.
दिसू दिसू.
हाय शिव, मामा माझा आहे ना? मामा कोणाचा आहे?
भाजी भाजी, चला भाजी आणायला, भाजी भाजी भाजी.
बघितला? ए उलटी पिशवी घेऊन कोणी भाजी आणली होती?
ए भाजी खाली आहे ना पिशवी, म्हणून उलटी.
झालं.
चला आगी द्या मामाला, आगी द्या
अरे बापले, एवढी मोठी आगी.
मम्मा.
मामाला बोल मी येतो.
नंतर या. चल बाय बाय.
ओके बोल, तो चालला तुझ्या पुढं. बाय बाय करायला बाहेर नाही जायला लागत इकडं. हो हो, इकडून नको जाऊ सा, इकडून जा पाठवून. हाय हॅलो नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज मी जातली आहे हुवा, पण शिवला नाही घेऊन जाते. <laughs> शिव जाणार आहे त्याच्या मामाच्या घरी. मी, त्याचा मामा आणि माझे बाबा आम्ही सगळे चाललो आहे प्रॉफिट मार्केटला. तर थोडाफार शूट करेन मी, दाखवेन तुम्हाला. तोपर्यंत शिवला मी घेऊन चालली आहे त्याच्या मामाकडे. शिव आज मामाकडेच राहणार आहे आणि संध्याकाळी घरी येणार आहे, कारण त्याची आई बुवा चालली आहे ना मम्मा. स्टार्ट करूया आपण व्हिडिओ आणि बघूया तिकडे आज काय काय भेटतंय ते आपल्याला. शिवला सोडून चाललोय आम्ही ओवा. डिंग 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 डिंग. मामा पण चाललाय त्याला फसून,
आधी तुटायला आला रे अर्धा.
बाबा पण चालले, फक्त आई आणि शिव राहणार आहे तिथे
दोघं माया झोपणार आहेत मस्त, नातू आणि आजी.
आणि आम्ही जाणार आहे हुवा.
कुठे कुठे कुठे?
मार्केटला गणपती थोडीशी डेकोरेशन सजावट करण्यासाठी घेण्यासाठी वस्तू. त्यामुळे आता आम्ही रिक्षा पकडला आमच्या एरियामधून, भटवाडीतून स्टेशनला होतो. स्टेशनवरून आम्ही रेल्वेने जाऊ मार्केटला. बघूया तिथे गेल्यावर काय काय नवीन नवीन काय आलेले बरं ते तसे आपण खरेदी करायचे आहे. मी स्वतः चाललो आहे, बंटी,
काकांना तिकीट काढून ठेवा सांगा ना.
पूजा.
चाललोय आपण CST ला आणि चाललोय. कॅब काढ ना, कॅब काढ.
इथे मग नाचायचा पण मूड होतो वाटतं सगळ्यांचा. <laughs> म्हणजे तुला काय बोलायचं आहे?
ढकलूनच दे. नाही, तो मध्येच बॅकग्राऊंड म्युझिक देतोय.
हाय, फुल जोश. शॉपिंग भरपूर करणार आहे मे बी तो.
इलेक्शनला उभा राहणार.
भेटूया आपण डायरेक्ट मार्केटमध्ये. नुकतंच CST ला उतरलोय आणि चाललोय आपण पुढे
भुलेश्वर प्रॉफिट मार्केटला माणसं तर घेऊन येत आहे.
प्रॉफिट मार्केटला. आम्हाला ठेवतात की नाही माहीत नाही, बघू आता काय काय बाकी येते.
बघ, एक एक दुकान सोडून सगळं काढून जाऊन किंजून काढायचं ते.
काय आलं बघू दे मला पहिलं. थांब, आलं की नाही धड. काका एवढं चाललं की फार दम कुठं झालाय माझा, त्यामुळे भावाने मला पाण्याची बॉटल घेतली. शेवटी <laughs> मारला फालतू जोक शेवटी.
सर्वांना घेतले, तुलाच नाही.
चला तर आपण असे बघू नका रे, पाणी पिऊया. पोचलोय मार्केटमध्ये, गर्दी बघा, तुफान. शॉपिंग करून झालेली आहे आमची गणपतीची. तर इथेच मी व्हिडिओ एंड करते आणि पूर्ण शॉपिंग बघण्यासाठी तुम्ही कोकणी सुयोग या चॅनलला व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक पाठवते.
हे आपलं आहे ना, हे आपलं आहे. ते गावचे गेलो.
कोणी आणलं? कोणी आणलं?
हे गावचे गेलो, हे पण गावचे गेलो, टाकले इकडे.
कोणी आणलं? बाबांनी आणलं.
आणि हे बघ, किती माली आणली. या बघा, या माळी आणलेल्या गणपतीसाठी आणल्या त्या.